तर पिंपरी चिंचवड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरणातनं 9000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात आला. दरम्यान पवना नदीकाठच्या Ravet, Chinchwadgaon, link road, doctor Babasaheb Ambedkar colony, Bauddhanagar आदी परिसरातील 1000 नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलंय. कुठल्याही प्रकारचा धोका उद्भवू नये यासाठी महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान, पोलीस प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी देखील नदी परिसरात नागरिकांना सूचना देत नदीपात्रातनं बाजूला होण्याचं आवाहन करत आहेत. या संदर्भात पवना नदीकाठावरनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरणातून 9000 क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग करण्यात आला. त्यानंतर नदीकाठची जी परिस्थिती आपण पाहिली तर या पवना माईनं रौद्ररूप असं धारण केलं. पलीकडच्या बाजूला हा जो बौद्धनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलनी जो परिसर आहे तो देखील पूर्णपणे पाण्यात खाली गेलेला आहे. दरम्यान काल रात्रीच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी जे रहिवासी राहतात त्यांचं महानगरपालिकेने ज्या शाळा नेमून दिल्या त्या शाळांमध्ये स्थलांतरित करण्यात आलं. दरम्यान कुठल्याही प्रकारचा धोका उद्भवू नये यासाठी प्रशासनाच्या वतीने देखील या नदीकाठच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला. तसेच महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान असतील, महानगरपालिकेचे कर्मचारी असतील या ठिकाणी तैनात करण्यात. नदीकाठी कुठल्याही नागरिकांना या ठिकाणी येऊ दिले जात नाही. तसेच नदीपात्रामध्ये कुठल्याही वस्तू टाकणे किंवा या ठिकाणी त्यांना फोटो काढणे किंवा सेल्फी काढणे देखील परवानगी दिली जात नसल्याचं आता या ठिकाणी दिसून येतं. त्या प्रकारे पिंपरी चिंचवड शहरातील ज्या परिसरातून ही पवना नदी वाटेल त्या परिसरातील तब्बल 1000 नागरिकांचं स्थलांतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने वेगवेगळ्या शाळा आणि समाज मंदिरांमध्ये देखील करण्यात आलं. दरम्यान पुराचा धोका लक्षात घेता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने एक NDRFची टीम देखील तैनात करणे, या टीममध्ये 25 जवानांचा देखील समावेश आहे. ही टीम सध्या स्टँड बाय आहे, मात्र जर पुराचा धोका उद्भवल्यास ही टीम कार्यरत होणार असल्याची माहिती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे प्रशासक शेखर सिंह यांनी दिलेले आहे. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pimpri Chinchwad.